नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण नारळाच्या पाणी व्यवस्था व्यवस्थापनासाठी आपण आज खेडो बनवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नारळाला तुम्ही जेवढं पाणी देताल तेवढं चांगलं बघा, आणि पाणी जास्त दिल्यामुळे त्याची <clears throat> जास्त हाईट वाढते, चांगली त्याची सुधारणा होते. समध्या गोष्टीमध्ये खोडात खोड मोठं होते, त्याला फळधारणा लवकर होते. पहिल्यांदा मी शेतकरी मित्रांनो, अगोदर मी पहिल्यांदा खड्डा करून घेतलेला आहे. खड्डा केल्याच्या नंतर मी त्याला गोल आकाराचा असा खड्डा के खड्डा केलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये आम्ही पाणी सोडलेलं आहे. खड्डा एक दोन फूट खोल घेतलेला आहे आणि खोडाच्या साईडनी एक फूट आणि खोडाच्या इकडून एक फूट, म्हणजे चारी बाजूंनी एक एक फूट खड्डा मी गोल गोल आकाराचा केलेला आहे आणि खोल दोन फूट आहे. अशा पद्धतीने मी खड्डा केलेला आहे शेतकरी मित्रांनो, आणि त्याला पाणी देत आहे. पाणी तुम्ही जेवढं पाणी नारळाला देताल तेवढं नारळाची हाईट वाढते आणि हाईट वाढल्यामुळे त्याला फळधारणा लवकरात लवकर होते. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो पाणी द्या, चांगल्या पद्धतीने आपली सुधारणा होईल. धन्यवाद.